नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur Live News NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अस्थिकलश यात्रा नवापूर शहरात अनुयायीकडून भव्य स्वागत करत शोभायात्रा काढण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आजही करोडो भारतीयांच्या हृदयात जिवंत आहेत. त्यांच्या अनुयायांकडून आजही या महामानवाची प्रत्येक आठवण, त्यांनी वापरलेल्या वस्तू मौल्यवान ठेवा म्हणून जतन केलं जात आहे. महापरिनिर्वाणानंतर काही मोजक्याच अनुयायांकडे महामानवाच्या अस्थी जपून ठेवण्यासाठी देण्यात आल्या होत्या. दिनांक 21 रोजी सायंकाळी 4 वाजता नवापूर शहराच्या सिनियर कॉलेजजवळील नगर परिषदेच्या प्रवेशद्वाराजवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अनुयायांनी विधिवत पूजा करून अस्थि कलश संदेश यात्रा शहरातील मुख्य मार्गावरून बस स्थानक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, जुम्मा मशीद, सराफ गल्ली, दत्त मंदिर गल्ली इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात सदर अस्थि कलश संदेश यात्रेचा समारोप झाला. यावेळी हजारोंच्या संख्येनं आंबेडकर अनुयायी या अस्थिकलश संदेश यात्रेला उपस्थित होते. प्रामुख्यानं महिलांचा मोठा सहभाग दिसून आला होता. शोभायात्रेनंतर धम्म परिषदेनं समारोप समारंभात आयुष्मान नरेंद्र नगराळे, चंद्रकांत नगराळेसह अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. आनंद सैदाने आणि त्यांच्या टीमनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या धुळे येथील संदेशभूमीचं संरक्षण व जतन व्हावं या उद्देशानं सुरू केलेल्या संदेश यात्रेनिमित्त या टीमला सहकार्य करण्याची नवापूर शहरातील मान्यवरांसह चंद्रकांत नगराळे यांनी मनोगत व्यक्त करताना ग्वाही दिली आहे.
संपूर्ण खानदेशमध्ये पोहोचवण्याचं काम संदेशभूमी आणि संरक्षण आणि संवर्धन कृती समिती, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संदेशभूमी बहुउद्देशीय संस्था, या संस्थेच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, त्याचबरोबर हे उपस्थित भिक्खू संघ संपूर्ण खानदेशामध्ये हा संदेश पोहोचवण्याकरिता आपल्या नवापूर शहरामध्ये आलेले आहेत. कारण आपल्याला इतिहास माहीत आहे, पण तो खरा की खोटा याची आपण समीक्षा करत नाही आणि लोकांनी जे काही दंतकथेवर आधारित आपल्याला काही गोष्टी सांगितल्या, त्या सर्व गोष्टी आपण आत्मसात केल्या आणि त्याच पद्धतीने आपण ते वागत गेलो आणि तशा पद्धतीने आपण एक पायंडा गेल्या 30 वर्षापासून आपण धुळ्यामध्ये पाडलेला आहे. तर या गोष्टीला मला कोणाला विरोध करायचं नाही, पण सत्य इतिहास सांगणं हे या कालाने आपण क्रमवार आपण या ठिकाणी समजून घेऊया. कारण बाबासाहेब आंबेडकर हे धुळ्यामध्ये आलेत, बाबासाहेब धुळ्यामध्ये थांबलेत, बाबासाहेबांनी आपल्याला संदेश दिला, हे सर्व गोष्टी आपल्याला माहीत आहेत. पण काय संदेश दिला आणि कुठे थांबलेत या संदर्भातला काही पुरावे घेऊन मी आपल्यासमोर उभा आहे. सर्वप्रथम मी आपल्याला सांगू इच्छितो की भारतीय घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर हे ज्यावेळेस धुळ्यामध्ये आले तर धुळेकर जनतेनं स्टेशन पासून ते ट्रॅव्हलर्स बंगलो, नाव लक्षात असू द्या, ट्रॅव्हलर्स बंगलो, स्टेशन पासून ते ट्रॅव्हलर्स बंगलो पर्यंत बाबासाहेबांची मिरवणूक काढली. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी रेल्वेमधून उतरल्यानंतर बाबासाहेब आंबेडकर हे जागीरदारांच्या गाडीमध्ये बसले, ज्यांच्या केससाठी बाबासाहेब आले होते त्यांच्या गाडीत ते बसले आणि त्याच्यानंतर ती कार ही सरळ मिरवणुकीने ट्रॅव्हलर्स बंगलोपर्यंत आली आणि बाबासाहेब आंबेडकरांचा हा पदस्पर्श, हा पहिला पदस्पर्श हा बाबासाहेबांचा त्या ट्रॅव्हल्स बंगलोला अर्थात संदेश भूमीला, म्हणजे आत्ताची संदेश भूमी आणि जी संदेश भूमी धुळे बसस्टँडच्या शेजारी आहे अशा ऐतिहासिक वास्तूला बाबासाहेबांचा हा पहिलाच पदस्पर्श झाला. हा पुरावा सर्वप्रथम बाबासाहेबांनीच आणि बाबासाहेबांच्या हयातीमध्ये बाबासाहेबांनी संपादित केलेलं साप्ताहिक जनता या वृत्तपत्रामध्ये 1937चं बाबासाहेब आंबेडकरांचं भाषण 7 ऑगस्ट आणि 14 ऑगस्ट 1900
आहे 6 लाख ग्रामपंचायती आहेत. जर एका ग्रामपंचायतीत 10 सदस्य मानले तर त्याचे आकडे होतात 6 लाख 5 ती 9 कोटी 75 लाख होतात एका वर्षाचे. एका पंचवार्षिकचे 9 कोटी 75 लाख होतात आणि 15-75 वर्ष झालेले आहेत देशाला लोकशाही लागू व्हायला. तर असा जर विचार केला तर 7-9 कोटी 75 लाखाला तुम्ही 15ने गुणा आणि बघा सदस्य किती आहे.
कायेन वाचेन चित्तान शुद्धी, म्हणजे तुमची अशी शुद्धी व्हायला पाहिजे तर तुम्ही बुद्ध आहेत. धम्माने आम्हाला सांगितलेलं आहे, मोरालिटी सांगितलेली आहे, धम्माने आम्हाला सायन्स सांगितलेलं आहे, संघाने आम्हाला एकोपा सांगितलेला आहे. त्याच्यानंतर आपण जर समजा माता हो, आज आपण जर बघतो तर 3च्या आकड्यामध्ये आपल्याला असं सांगण्यात आलेलं आहे की आपण 3चा आकडा हा अशुभ असतो, परंतु हा तर कल्याणकारी आहे. बुद्ध, धम्म आणि संघ हे लोकांच्या कल्याणासाठी आहे. गौतम बुद्धाने तर असं सांगितलेलं आहे. आता बऱ्याचशा बायका ज्यावेळेस आता तुम्ही सर्वजण सर्व बायका आता ज्या आहेत पुरुष आहेत, आता बाबासाहेबांच्या कृपेने आपण चांगले राहणीमान उंचावलेली आहे. पण 50-50 वर्षाच्या अगोदर जर आपण गेलो तर त्यावेळेस आपल्याकडे चुलीवर स्वयंपाक करत होतो आणि चुलीचे दगड किती? 3. त्याच्यानंतर आपण बघतो की ऋतुमानाचे चक्र किती? ऋतुमानाचे चक्र उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा.
त्याच्यातला एखादा ऋतू कमी करून टाकावा भो, तीनचा आकडा आम्हाला अशुभ असतो म्हणून एखादा आकडा कमी करून टाकावा. चला, हे जाऊ द्या. आपण तिसरं बघूया, एकूण आपण जीवन जगतो त्याची अवस्था किती? बालपण, तरुणपण आणि म्हातारपण. समजा आपण तीनचा आकडा हा अशुभ असतो म्हणून आपण तरुणपणातच गचकलं पाहिजे असं कोणाचं म्हणणं आहे का? तीनचा आकडा तर हा अशुभ असतो म्हणून आपण तरुणपणातच गचकलं पाहिजे असं काही आहे का? तर आपल्याला ह्या तीनच्या संदर्भात जे सांगितलेलं आहे, आता आपण बघतो ज्या बायका श्रावण महिन्यामध्ये जात असतील तर तिथं बेलपान वाहतात, तर त्या किती माहित किती वाहतात माय? बोला ना, किती वाहिले जातात?
आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.